रामकृष्ण हरी. मस्तके पायावरी सर्व वारकरी संतांच्या. आज मी अत्यंत आनंदाने सांगू इच्छितो की 11/11/2011 साली महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये संतांच्या साहित्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी Varkari साहित्य परिषदेची स्थापना झाली आणि त्या साहित्य परिषदेच्या माध्यमातून आज महाराष्ट्रामध्ये 12 अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन पार पडले, जेणेकरून समाजामध्ये संतांचं साहित्य गेलं पाहिजे, संतांचे विचार मानवतावादी गेले पाहिजे, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद ब्रह्ममंगळ ही भूमिका केली पाहिजे. आणि इतकंच नाही तर यारे यारे लहान थोर याती भलते नारी नर कोण्याही जीवाचा न घडो मत्सर ही भूमिका घेऊन ज्या संतांनी जे विचार मानवतावादी दिलेले आहेत ते विचार जाऊन एक चांगला समाज निर्माण झाला पाहिजे. आणि यासाठी Varkari Sahitya Parishad Maharashtra राज्यामध्ये काम करत असते. 350 तालुक्यात काम करत असताना आम्ही गाव तिथे संत मुक्ताई जनाई महिला हरिपाठ मंडळ स्थापन करीत आहोत. यामागे आमचा हेतू आहे की जर मनुष्याला कंटाळा आला तर तो गावात चौकात जातो, हॉटेलात जातो, बाजारपेठेत जातो, पण आमची माय, आमची महिला, आमची भगिनी, आमची माता कुठे जाऊ शकत नाही आणि ती घराचा संपूर्ण कारभार चालवत असते. पण तिला ही विरंगुळ्यासाठी एक तासभर कुठेतरी जाता यावं म्हणून त्या हरिपाठ मंडळात गेली तर आमच्या माऊलीला एवढाच फायदा होईल की शारीरिक, मानसिक, सामाजिक कामासाठी तिला वाहून घेता येईल. एक तास पावलं टाकणे, हरिपाठ स्वतः गाणे, उड्या मारणे, फुगडी खेळणे, या सगळ्या ह्याच्यामध्ये तिला अत्यंत चांगला आनंद, सर्व विश्व विसरून या हरिपाठामध्ये ती तल्लीन होऊन ज्याप्रमाणे नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी असेल किंवा लावून मृदुंग सुतटाळ घोष शेवू ब्रह्मरस आवडीने असेल, या भूमिकेतून आमची माय, आमची माऊली आनंदी होऊन जाईल आणि म्हणून आम्ही हा उपक्रम घेत आहोत. या उपक्रमाबरोबर आमच्या माऊलीला आम्ही जिच्या हातात पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी अशी आमची माऊली आपल्या मुलांना मुलींना संस्कार देईल, चांगला समाज निर्माण करेल. यासाठी प्रत्येक गावामध्ये आणि शहराच्या प्रत्येक विभागामध्ये आम्ही त्यांना दर एकादशीला 15 दिवसाची किंवा महिन्याची असेल त्यामध्ये सामाजिक उपक्रम देऊ आणि या पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच रंगाच्या साड्या असाव्यात तोही उपक्रम आम्ही राबवू. त्यांना गावोगावच्या दात्यांच्याकडून आश्रयदात्यांच्याकडून फार काय खर्च येत नाही, तो उपलब्ध करून घेण्यासाठी आम्ही त्यांच्यासोबत कष्ट करू आणि टाळ विना पखवाज देऊ आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने एक नवा समाज, नवा महाराष्ट्र, छत्रपतींचा, ज्ञानोबा तुकोबांचा, नामदेवरायांचा, नाथ महाराजांचा आणि विठोबाच्या वारकरी संप्रदायाचा प्रभाव घेऊन हा महाराष्ट्र उभा करूया. यासाठी आपण सगळेजण सहभागी व्हा. आपले जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष अत्यंत कार्यक्षम आहेत, चांगले आहेत आणि ते सगळेजण आपल्या वारकरी संप्रदायातील प्रतिष्ठित मंडळींच्याकडं किंवा वारकरी संप्रदायाच्या पाईक मंडळीकडे जातील आणि आमच्या महिलांना गावोगावी एकत्र करून हा उपक्रम राबवतील, यात मला शंका नाही. हा उपक्रम वेळोवेळी आम्ही करत आहोत. सर्वांनी वारकरी साहित्य परिषदेच्या तालुका आणि जिल्हा अध्यक्षाशी संपर्क करावा एवढीच संपूर्ण महाराष्ट्रातील मायबाप जनतेला प्रार्थना करतो आणि यात येण्याचं आव्हान करतो. राम कृष्ण हरी.